आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मालिका विश्वातून पदार्पण केलं आणि अनेक चित्रपट गाजवले, पण आजही तिला त्या मालिकेसाठी ओळखलं जातं. वयाची 40शी पार केलेली ही अभिनेत्री अजूनही आई झालेली नाहीये, त्याबद्दल तिच्या चाहत्यांना उत्सुकता आहे. या अभिनेत्रीला एका मुलाखतीत ती आई कधी होणार असा प्रश्न विचारला असता तिने दिलेलं उत्तर ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. या मुलाखतीत तिनं प्रतिप्रश्न केला की तुम्ही सर्व चांगलेच प्रश्न विचारताय ना, मग चांगलाच प्रश्न विचारा ना, असं रागात उत्तर तिनं दिलं होतं. सोबतच हा विषय नको असंही तिनं स्पष्ट केलं होतं. याशिवाय आणखीन एका मुलाखतीत तिनं या विषयावर बोलताना सांगितलं की मला आणि माझा पती आम्हा दोघांनाही मुलं नको आहेत. आमचं कुटुंब म्हणजे आम्ही दोघं. आमच्या दोघांच्या आवडीनिवडी खूप सारख्या आहेत आणि आम्ही दोघांनीही आम्हाला मुलं नकोय असं ठरवलंय. आमच्या घरात जे कुत्रे आहेत तीच आमची मुलं आहेत. आमच्या कुटुंबालाही हे मान्य आहे. ही अभिनेत्री आहे prarthana behre. प्रार्थनाला आपण मितवा, कॉफी आणि बरंच काही अशा चित्रपटांसाठी ओळखतो, पण आजही ती आपल्या लक्षात राहते ती pavitra rishta या मालिकेसाठी. सोबतच माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून तिनं छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं. तिची नेहा ही भूमिका खूप गाजली देखील होती. या भूमिकेमध्ये ती एका मुलीची आई होती. या संदर्भात अभिनेता subodh bhave यानं प्रश्न विचारला असता ती चिडली होती. प्रार्थनानं अभिषेक जावकरसोबत 2017मध्ये लग्न केलंय. तर मग तुम्हाला prarthana behre आवडते का? तुम्हाला प्रार्थनाची कोणती भूमिका खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.